गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या वाढोणा ते तारखेडा रस्त्याच्या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. रस्त्याची दयनीय अवस्था झाल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः वाढोणा येथील बाजारात येणाऱ्या शेतकऱ्यांची देखील मोठी गैरसोय होत आहे. वाढोणा ते तारखेडा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून सायकल चालवणे देखील कठीण झाले आहे. पायी चालणाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी परिसरातील गावकऱ्यांनी अनेक वेळा मागणी केली आहे. वाढोणा या परिसरात लोणी, लिंबा, तारखेला, लाडेगाव, वीरगव्हाण या गावांसाठी मुख्य बाजारपेठ आहे. त्यामुळे रस्त्याची वाहतूक सुधारल्यास शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. दोन हजार तेवीसमध्ये आमदार प्रताप भाऊ अडसड यांच्या हस्ते या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर प्रत्यक्षात कामाला कधीच सुरुवात होऊ शकली नाही. एक किलोमीटर रस्त्यासाठी पंच्याण्णव लाख अंदाजपत्रक तयार करण्यात आले असून निधीही मंजूर झाला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे बडनेरा येथील उपविभागीय अभियंता व्ही बी बोरसरे यांनी सांगितले की कामामध्ये असलेली तांत्रिक अडचण आता दूर झाली आहे. संबंधित ठेकेदाराला काम सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहे. सध्या वाशिम जिल्ह्याच्या हद्दीतील रस्त्याचे काम सुरू आहे. अमरावती जिल्ह्यातील काम अद्याप सुरू झालेले नाही. त्यामुळे वाढोणा-तारखेडा रस्त्याचे काम हे कधी सुरू होणार याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे.